नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आकर्षणाचा नियम, LAW OF ATTRACTION पाहिलं होतं. तर आज आपण समजून घेऊया की आकर्षणाचे काही नियम. तुमचे विचार खरोखरच गोष्टी कशा घडतात यावर परिणाम करू शकतात. तर आकर्षणाचा नियम हा एक तत्त्वज्ञान आहे जो सूचित करतो की सकारात्मक विचार एखाद्या व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक परिणाम आणतात, तर नकारात्मक विचार नकारात्मक परिणाम आणतात. दुसऱ्या शब्दात सकारात्मक मानसिकता नकारात्मकपेक्षा जास्त यश, आनंद आणि आकर्षित करेल. आणि हा नियम आरोग्य, आर्थिक आणि नातेसंबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रांना लागू होतो. या उदात्त आश्वासनावर आधारित हा प्रश्न उपस्थित होतो, आकर्षणाचा नियम खरा आहे का? चला तर मग आकर्षणाचा नियम कसा कार्य करतो हे जाणून घेऊया. मूलतः तुमच्या विचाराची ऊर्जा तुमचे अनुभव प्रकट करते, म्हणून सकारात्मक विचार सकारात्मक अनुभव प्रकट करत असतात. आणि या उलट समर्थक असं सुचवतात की आकर्षणाचा नियम बनविणारे काही केंद्रीय वैश्विक तत्व आहे. त्यामधील पहिला आहे आवड. तुमची आवड. आवड आकर्षित करते. हा नियम सूचित करतो की समान गोष्टी एकमेकाकडे आकर्षित होतात. याचा अर्थ असा की लोक त्यांच्यासारख्याच लोकांना आकर्षित करतात, परंतु हे देखील सूचित करते की लोकांचे विचार समान परिणाम आकर्षित करतात. नकारात्मक विचार नकारात्मक अनुभवांना आकर्षित करतात असे मानले जाते, तर सकारात्मक विचार इच्छित अनुभव निर्माण करतात असे मानले जाते. म्हणजे तुम्ही जर सकारात्मक विचार करत असाल तर सकारात्मक गोष्टीशी तुम्ही जोडल्या जाल आणि नकारात्मक विचार करत असाल तर तुम्ही नकारात्मकच गोष्टीशी जोडले जाल. दुसरी गोष्ट आहे, निसर्गाला पोकळी आवडत नाही. आकर्षणाचा हा नियम असा सुचवतो की तुमच्या जीवनातून नकारात्मक गोष्टी काढून टाकल्याने अधिक सकारात्मक गोष्टींना त्यांची जागा घेता येते. तुमच्या मनात, तुमच्या जीवनात पूर्णपणे रिकामी जागा असणे आवश्यक आहे. या कल्पनेवर हे आधारित आहे. काहीतरी नेहमीच ही जागा भरत असल्याने ती जागा सकारात्मकतेने भरणे महत्त्वाचे आहे, असे या तत्त्वज्ञानाचे समर्थक म्हणतात. म्हणजेच तुमच्या मनात जर निगेटिव्ह गोष्टी असेल, नकारात्मक विचार असेल आणि ते विचार काढल्याशिवाय तुम्ही सकारात्मक विचार भरू शकत नाही. म्हणून तुम्हाला लवकरात लवकर आपल्या मनातून नकारात्मक गोष्टी बाहेर काढणे आणि त्या जागी सकारात्मक गोष्टीने भरणे, तरच तुम्ही चांगल्या गोष्टी आकर्षित करू शकता. जे तुम्ही आकर्षित कराल त्याच गोष्टी तुम्हाला पुढे लाभ भेटू शकतो. म्हणून जास्तीत जास्त आपण नकारात्मक गोष्टी मनातून कशा काढायच्या याचा विचार करावा. वर्तनात नेहमीच परिपूर्ण असते. वर्तमान नेहमीच परिपूर्ण असते. हा नियम या कल्पनेवर लक्ष केंद्रित करतो की वर्तमान क्षण सुधारण्यासाठी तुम्ही नेहमीच काही गोष्टी करू शकता. जरी वर्तमान नेहमीच काही ना काही दोषपूर्ण वाटू शकते, तरी हा नियम असे सुचवतो की भीती किंवा दुःख वाटण्याऐवजी तुम्ही तुमची ऊर्जा वर्तमान क्षण शक्य तितका सर्वोत्तम कसा बनवता येईल यावर केंद्रित करावी. आता जर तुम्हाला वर्तमान जर चांगलं हवं असेल तर तुम्ही त्यासाठी दुःख, भीती ह्या गोष्टी मनातून काढून टाकायला पाहिजे आणि त्याऐवजी ऊर्जा, चांगली ऊर्जा तुमच्या मनात भरायला पाहिजे, तरच हा नियम कार्य करतो किंवा वर्क करतो. आकर्षणाचा नियम कसा वापरायचा हे आता आपण पाहूया. तुम्ही आकर्षणाच्या नियमाशी कशी सुरुवात करता? या तत्वज्ञानानुसार तुम्ही स्वतःचे वास्तव निर्माण करता. तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित करता तेच तुम्ही तुमच्या आयुष्यात आकर्षित करता. असे सूचित करतो की तुमच्या आयुष्यात जे घडेल असा तुमचा विश्वास आहे तेच घडते. तुमच्या स्वतःच्या जीवनात आकर्षणाचा नियम समाविष्ट करण्यासाठी तुम्ही हे करू शकता. ह्या गोष्टीवर तुम्ही समाविष्ट करा. कृतज्ञ राहा. तुम्ही जे काही मिळालं त्याबद्दल कृतज्ञ राहा. तुमची ध्येय निश्चित करा. एखाद्या परिस्थितीत सकारात्मक गोष्टी शोधा. नकारात्मक विचार कसे ओळखायचे ते शिका. सकारात्मक गोष्टी वापरा. नकारात्मक घटनांना अधिक सकारात्मक पद्धतीने पुन्हा मांडा. आकर्षणाचा नियम जीवनात सर्व आव्हानावर तात्काळ उपाय नसला तरी तो तुम्हाला जीवनाबद्दल अधिक आशावादी दृष्टिकोन विकसित करण्यास, शिकण्यास मदत करू शकतो. तुमच्या ध्येयाकडे काम करतो आणि राहण्यासाठी प्रेरित राहण्यासाठी देखील ते मदत करू शकतो. आणि म्हणून जास्तीत जास्त आपण पॉझिटिव्ह म्हणजेच सकारात्मक राहायला पाहिजे. आता आकर्षणाचा नियम हा नातेसंबंधात कसं कार्य करतो किंवा कसं वर्क करतो ते बघू. तुमच्या नात्यामधील ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही आकर्षणाच्या नियमातील काही घटकांचा वापर करू शकता. हे करण्याचा एक मार्ग म्हणजे तुमच्या आयुष्यात प्रेमाला परवानगी देण्याच्या बाबतीत तुम्हाला कोणत्या गोष्टी मागे ठेवू शकतात याची जाणीव असणे. जर तुम्हाला असे लक्षात आले की असुरक्षिततेच्या भीतीसारखी समस्या तुम्हाला मजबूत प्रेमसंबंध निर्माण करण्यापासून रोखत आहे, जर तुम्ही त्या भीतीवर मात करण्यासाठी पावले उचलल्यास सुरुवात करू शकता. सकारात्मकतेने तुमच्या नातेसंबंधाकडे पाहिल्यास तुम्हाला निरोगी नातेसंबंध निर्माण करण्यास मदत होऊ शकते.
काम करणे. आकर्षणाचा नियम तुमच्या व्यावसायिक ध्येयांनासुद्धा साध्य करण्यासाठी देखील उपयुक्त ठरू शकतो. लोक कधीकधी चुकून असा विश्वास करतात की तुमच्या करिअरच्या आकांक्षाबद्दल फक्त सकारात्मक विचार केल्याने सकारात्मक बदल होतील, परंतु मुख्य म्हणजे तुमच्या दीर्घकालीन ध्येयांचा वापर करून वर्तमानात विशिष्ट ठोस बदल घडवून आणणे, जे तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे पावले उचलण्यास मदत करतील. उदाहरणार्थ, फक्त जास्त पगाराची आशा करणे पुरेशी नाही. विक्रीयोग्य कौशल्य आत्मसात करणे, पदोन्नती मिळवणे किंवा अगदी नवीन पदाचा पाठलाग करणे यासारख्या कृती करणे ही अशी पावले आहेत जी भविष्यात फायदेशीर ठरतील. आकर्षणाच्या नियमानुसार तुमची ऊर्जा सकारात्मक मार्गाने केंद्रित केल्याने भविष्यात तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. पुढे आहे पैसा. तुमच्या आयुष्यात आर्थिक बदल घडवून आणण्यासाठी लहान पावले उचलणे आणि स्थिर प्रगती करणे आवश्यक आहे. फक्त अधिकची इच्छा करण्याऐवजी तुमच्या आर्थिक जीवनाचे मूल्यांकन करणे आणि सध्या आणि भविष्यात तुम्हाला काय साध्य करायचे आहे यासाठी ध्येय निश्चित करणे महत्त्वाचे आहे. आकर्षणाचा नियम लोकांना टंचाईच्या मानसिकतेपासून विपुलतेच्या मानसिकतेकडे वळण्यास प्रोत्साहित करतो. तुमच्याकडे जे कमी आहे त्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा सराव करा. असे केल्याने तुम्ही तुमच्या आर्थिक उद्दिष्टाकडे काम करत असताना आणि सादर केलेल्या संधीचा फायदा घेत असताना चांगले तयार व्हाल. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.